कसं आहे, जुमलेबाज सरकार आहे, त्याच्यामुळे भ्रष्ट जुमला पार्टीचं हे सरकार आहे. भ्रष्टाचाराच्या रोज क्लीन चिट्स देतात, त्याच्यामुळे ते भ्रष्टाचारी आहेत का नाहीत का आरोप करायचे, लोकांना भीती, आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीची दाखवायची, पक्ष फोडायचे, घरं फोडायची. त्यामुळे खरंच भ्रष्टाचार झाला का नाही याचं उत्तर एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून मी भारतीय जनता पक्ष आणि सत्तेत असलेले त्यांचे नेते देवेंद्रजींना अतिशय विनम्रपणे विचारते, कारण नक्की खरं काय म्हणजे मी पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात असं काल तुमच्याच माध्यमांच्या चॅनल्सवरच मी पाहिलं की पोलीस म्हणले आमच्याकडून चूक झाली. एवढी मोठी चूक कशी झाली? वायकरांच्या घरातल्या कुटुंब, त्यांची बायको कशातून गेली आहे, काय दुःखातून गेली आहे, हे मी जवळून पाहिलेलं आहे. मी त्यांच्याशी अनेक वेळा फोनवर बोललेले. त्यांच्या घरातली लहान लहान मुलं, म्हणजे आज काय परिस्थिती आहे, त्यांना क्लीन चिट दिली, काल मी टी व्हीवरही पाहिलं, पण त्यांचं कुटुंब कशातून गेले अनेक वर्ष जात आहे. आणि त्यांचंच नाही, भुजबळ साहेबांचं, नवाबभाईंचं, संजय राऊत साहेबांचं, देशमुख साहेबांचं, अनिल देशमुखांची नातवंड, हे सगळं फार जवळून पाहिले हो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं जे यूज अँड थ्रो किंवा खोटे आरोप करायचे, त्यानंतर ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या केस लावायच्या. माझ्या तीन बहिणी, लांब कशाला जा, आमच्याच घरातलं उदाहरण बघा ना, माझ्या तीन बहिणींवर ह्या ज्या पाच पाच दिवसाची रेड झाली, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध राजकारणाशी किंवा भ्रष्टाचाराशी किंवा या कुठल्याच गलिच्छ राजकारणाशी? माझ्या तीन बहिणी, त्यांची मुलं, त्यांची नातवंड कशातून गेले हे आमचं आम्हाला माहिती. आणि आज तुम्ही रोज उठून प्रत्येकाला क्लीन चिट देता, मग भ्रष्टाचारी होते का नव्हते याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं पाहिजे. आणि आज या महाराष्ट्रात भ्रष्टाचार होतोय का? तो होतोय, हे फक्त मी म्हणत नाहीये, आर एस एस देखील म्हणतंय. तुमच्याच चॅनलवर मागच्या आठवड्यात एकशे अठरा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हे आर एस एसनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीसांपर्यंत तो विषय गेलेला आहे. पण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीनी जे शेतकऱ्यांना पैसे मिळाले होते असे एकशे अठरा कोटी हे मिळालेले नाहीत आणि त्याच्या भ्रष्टाचार झालाय. हा आरोप माझा नाही, हा आर एस एसनी केलेला आरोप आहे.
अ, तुम्ही आता आर एस एसचा उल्लेख केला, मात्र नवाब मलिक अ, यांच्या बाबतीमध्ये खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे की नवाब मलिक नेमकं कुठे आहेत. अ, संघ वर्तुळातल्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की नवाब मलिकांना महायुतीमध्ये घेऊ नका. नवाब मलिकांची हेळसांड होते असं तुम्हाला वाटतं? नवाब मलिकांनी निर्णय घेतला पाहिजे?
नाही, हे दुर्दैव आहे की महायुती जी त्यांची आहे किंवा ट्रिपल इंजिनचं सरकार आहे ते मतासाठी काहीही करतील. ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्या हायेस्ट ऑफिसनी केलेले, त्यांच्याबरोबर जेव्हा सरकार बनायची वेळ होते तेव्हा त्यांना कधीच काही वाटत नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराबद्दल म्हणजे मला विचाराल तर हे जे आत्ता सत्तेमध्ये लोक आहेत ते ब्लॅकचं व्हाईट करण्याचीच एजन्सी झाले. म्हणजे भ्रष्टाचार करा, या आम्ही तुमचे सगळे पैसे व्हाईट करतो आणि सुखाने नांदा आणि सत्तेत बसा आमच्याबरोबर. त्यामुळे सत्तेसाठी ज्या भारतीय जनता पक्षाचे नेत्यांनी उभं आयुष्य मी लढताना पाहिलेलं आहे, माननीय आज त्या नाहीत आपल्यात, पण सुषमा स्वराज असतील, अरुण जेटली साहेब असतील, या सगळ्यांनी, अडवाणी साहेब असतील, यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक आंदोलनं केली, पण कधी कॉम्प्रोमाइज नाही केलं. पण आजची ही नवीन भारतीय जनता पक्ष आरोप करते, आता खरे खोटे मला माहिती नाही, त्याचं उत्तर हे फक्त देवेंद्रजीच देऊ शकतील किंवा त्यांचे दिल्लीतले नेते.
नाही, पुण्यातली घटना ताजी असतानाच आज मुंबईत एक हिट अँड रन झालेलं आहे. सकाळी साडेपाच वाजता दाम्पत्य चाललं होतं खरेदीसाठी, त्यांनाच उडवल्याची घटना आज घडली. कसं बघताय?
हिट अँड रन आणि ट्रॅफिक कंट्रोल याच्याबद्दल मला असं वाटतं की अनेक वर्ष आम्हीही सगळे रोड सेफ्टीला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि दुर्दैव असं झालं की रक्ताची बदलणे, पटकन बेल मिळणे किंवा काहीतरी चुकीच्या माहिती देणे, हे सगळं जे त्या गृह खात्याकडून होतंय ना, त्याच्यामुळे लोक इतके कॅज्युअल झालेले आहेत गृह मंत्रालयाबद्दल की त्या वर्दीचा, ज्या वर्दीचा मान सन्मान आजही मला आहे, महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान मला आहे, आजही अतिशय उत्तम काम करतात. काल पुण्यामध्ये चॅनलवर मी पाहिलं, त्या महिलाचे अश्रू हे सरकारला दिसत नाहीत, आम्हाला सगळ्यांना दिसतात, पण या असंवेदनशील सरकारला दिसत नाहीत. तिच्या डोळ्यातले अश्रू कोणीतरी पहा, तिचं दुःख जाणून घ्या. तुम्ही सरकार आहात ना, मग का नाही तुम्हाला दिसत? पुण्यासारख्या ठिकाणी पेट्रोल घेऊन त्या सगळ्या पोलीस ऑफिसरच्या अंगावर ते टाकाईपर्यंत त्यांना भीती नाही त्या वर्दीची, कारण का त्यांना वाटतं की ह्या सरकारमध्ये सगळंच मॅनेज होतं. भ्रष्टाचार जर माफ होऊ शकतो तर त्यांना वाटतं याही गोष्टी. तर दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सरकार हे भ्रष्टाचाराने बरबटलेलं आहे, चुकीच्या धोरणांनी बरबटलेलं आहे आणि आता ते बदलायची गरज ही सर्वसामान्य मायबाप जनतेलाही वाटते की ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राचं सरकार बदलायचं आहे.
राज्यात लेक लाडकी योजना जी आणली त्याच्यावरती अजितदादा असं म्हणा लाडकी बहीण की त्याच्यावरती बरीच टीका आता विरोधकांकडून केली जाते. विरोधक घाबरलेले आहेत आणि विरोधकांचा हा प्रयत्न आहे की ही योजना यशस्वी होऊ द्यायची नाही.
विरोधक कसं नाही होऊ देणार मला सांगा. सरकार त्यांचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत, एखादी योजना राबवायची असेल तर ते सरकार आहे ना, विरोधक कसं करणार? आणि सर योजना जर वाईट असेलच तर काय करणार? बघा आता कालच्याच तुमच्याच चॅनलवर मी भाषण ऐकलं, कांद्याचं धोरण. मला खरं सांगा, मी नऊ ते दहा महिने झाले की कांद्याच्या धोरणाबद्दल मा पहिलं माझं युक्तिवाद झाला कुणाबरोबर तर पियुष गोयलांबरोबर दिल्लीमध्ये.
तेव्हा माझा मला अजून आठवतो आणि रेकॉर्ड आहे पार्लमेंटच्या की पियुष गोयलजी असं म्हणाले होते की कांद्याबद्दल आम्ही काही निर्णय घेतला नाही, घेणार नाही, जो आहे तोच योग्य आहे. आज दहा महिने झाले त्या गोष्टीला, जेव्हा मी विषय पहिला काढला होता आणि तो खोडून काढला होता पियुष गोयलांनी, आणि आज त्यांच्याच मित्रपक्षाचे उपमुख्यमंत्री म्हणतात की तुमचा कांद्याचा निर्णय चुकला. मग दहा महिन्यापूर्वी मी जे बोलत होते तेच आज त्यांचे मित्रपक्ष बोलतायत. हेच दुधाबद्दल आहे, सोयाबीन, सगळ्याच. आणि आता इलेक्शन आलेलं आहे तीन महिन्यावर, आपण लोकसभेत काय झालंय पाहिलंय, त्याच्यामुळे बरेच जुमले आता पुढच्या दोन तीन महिन्यात तुम्हाला ऐकायला मिळतील.
बाराम
लातूरचे आमदार आहेत अभिमन्यू पवार, त्यांनी थेट पोलिसांनाच दम भरलाय की आमच्या गावात येऊ नका, गोरगरिबांना त्रास देऊ नका. कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना दम देणं एका आमदाराने कितपत योग्य होतं?
याचं उत्तर गृहमंत्र्यांनी द्यायला पाहिजे ना. महाराष्ट्राचे गृहमंत्री या सगळ्या गोष्टी आहेत. हे दुर्दैव आहे की मला खरं तर कुणावरही टीका करायला आवडत नाही, पण डेटा काय सांगतो, केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे. आणि नुसता महाराष्ट्रात नाही, एकेकाळी नागपूरला क्राईम जास्त होता, आता तो क्रा क्राईम पुण्याला आलेला आहे. मग ड्रग्ज असू दे, ड्रग्ज करणाऱ्या लोक पळून जाणं असू दे, हिट अँड रन असू दे, तुमची रक्ताची तपासणी मिक्स होणं, हे सगळं पुण्यातच कसं काय होतंय? हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि पुण्याचं नाव हे देशामध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये खराब होतंय. आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की लक्ष घाला, राजकारण होत राहील, इलेक्शन येत राहील, पण ड्रग्ज एकदा जर आपल्या सगळ्या महाराष्ट्रात आले तर त्यांना हद्द पार करणं अशक्य होईल. बऱ्याच राज्यांनी खूप मोठी किंमत मोजलेली आहे त्याच्यासाठी.
ताई, खरी राष्ट्रवादी आणि खरी शिवसेना कुणाची या संदर्भात सध्या सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग सुरू आहेत. अनेक हिअरिंगला तुम्ही सुद्धा उपस्थित होतात. पंधरा, सोळा आणि एकोणीस जुलैला ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये जो निकाल आला त्यावरून बरेच लोक असं म्हणतात की नाही, आता निकाल स्पष्ट झाले की खरा पक्ष कोणाचा. मात्र अधिकृतरित्या सुप्रीम कोर्टाकडून अजून निर्णय येणं बाकी आहे. तुम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये न्याय भेटेल?
माझा कोर्टावर विश्वास आहे आणि मी आजच रात्री दिल्लीला चालले, कारण का उद्या दोन केसेस आहेत. इलेक्शन कमिशनची पण उद्या केस आहे आणि उद्या सुप्रीम कोर्टाची पण आहे. त्याच्यामुळे एकीकडे मतदारसंघ, पालखी, दुसरीकडे येणारं इलेक्शन, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचाराचे प्रश्न आणि दुसऱ्या कोर्टाच्या केसेस, त्यामुळे या सगळ्याच कामांमध्ये आम्ही व्यस्त आहोत
पालखीचा विषय निघाला म्हणून मी एक विषय.
आणि आमच्या मागे अदृश्य शक्ती नाहीये.